आणि ही बातमी Pudhari Newsवर आपण सगळ्यांनी पहिल्यांदा पाहिली आणि आता त्याचे पडसाद उमटायला सुरुवात झालेली आहे. ही बातमी ज्यांनी ब्रेक केली ते आमचे पत्रकार पंकज दळवी आपल्यासोबत आहेत, ज्येष्ठ पत्रकार जयंत माईणकर आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रवक्ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडे सुद्धा आपण जाणार आहोत, अखिल चित्रे यांच्याकडे. मी सगळ्यात आधी अखिलकडे जाईन. अखिल, ही चर्चा जोरदार सुरू आहे, आम्ही त्याच्याबद्दल काही लोकांच्या प्रतिक्रिया सुद्धा दाखवलेल्या आहेत आणि या सगळ्याचा एक ठोकताळा किंवा एक अंदाज असा बांधला जातोय की जे राजकारण भाजपनं खेळलं दोन हजार चौदा पासून, आमचे मोदी पंतप्रधान पदाचे उमेदवार नरेंद्र मोदी तुमचे कोण, केंद्रात नरेंद्र राज्यात देवेंद्र तुमचे कोण, याला हेच हेच लॉजिक शिवसेना आता वापरणार, आमचा आदित्य तुमचा कोण. सो या चर्चेमध्ये काय अर्थ आहे एकदा जरा शिवसेनेकडून कळू द्या. अखिलेश, अखिल.
काय आहे, सगळ्यात आधी तर ही अफवा किंवा ही बातमी कशी काय पसरली हा एक संशोधनाचा विषय आहे, पण असो, परंतु ज्या प्रकारे मुंबईकर जनतेची प्रतिक्रिया विविध माध्यमांवर जेव्हापासून ही बातमी ब्रेक झाली आहे किंवा तुमच्याच चॅनलच्या माध्यमातून जी प्रतिक्रिया येते मुंबईकरांची ती अत्यंत आश्वासक आहे. त्यांना आमच्या तरुण तडफदार नेतृत्वावर अत्यंत विश्वास आहे, त्यांना त्यांच्या दूरदृष्टीवर, त्यांच्या विजनवरती भरोसा आहे,
हम्म बरं अखिल, ऐकायला येतंय?
हे दिसून आलेलं आहे.
येस.
आणि त्याच्यामुळे Aaditya Thackeray साहेब आदित्य Aaditya Thackeray साहेब महापौर होतील की नाही हा प्रश्न तर उद्भवतच नाही, कारण ते तर टेक्निकलीच पॉसिबल नाहीये.
हो
Aaditya Thackeray साहेब सध्या आमदार आहेत, या आधी ते या राज्याचे पर्यावरण मंत्री राहिलेले आहेत. Aaditya Thackeray साहेब आता विधान भवनात आहेत. तर आता Aaditya Thackeray साहेबांनी महापौर मुंबईचा कोण व्हावा यासाठी Aaditya Thackeray साहेबांच्या नेतृत्वात, Uddhav Thackeray साहेबांच्या नेतृत्वात मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढवली जाणार. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी Aaditya Thackeray साहेब हे रोज कष्ट करत आहेत. रोज Aaditya Thackeray साहेब मुंबई महानगरपालिकेत होणारे भ्रष्टाचार हे पुढे आणत आहेत, त्याची पोलखोल करत आहेत. आणि बरोबरच आहे, Aaditya Thackeray साहेबांनी ज्या प्रकारे मुंबईसाठी काम केलेलं आहे, आपल्याला ते महापौर असो नसो हा प्रश्न निर्माण होत नाही, पण Aaditya Thackeray साहेबांची करडी नजर ही मुंबईवर आहे, मुंबईच्या डेव्हलपमेंटवर आहे.
हो
त्याचे मी तुम्हाला काही उदाहरणं देतो. आपल्याला जर लक्षात असेल तर जो काय मलबार हिलला नेचर वॉकवे झालेला आहे तो पूर्ण देशात एक अत्यंत चांगला प्रकारचा प्रकल्प आहे Aaditya Thackeray साहेबांनी त्यांच्या संकल्पनेत राबवलेला आहे.
बरं बरं बरं
मँग्रोव्ह पार्क असेल, मँग्रोव्ह पार्क जे इकडे गोराईला आहे, त्यात आठ हेक्टर आठ हेक्टर जमीन जे काय कांदलवन आहे त्याच्यात त्यांनी पार्क निर्माण केलंय.
नाही, हे चांग अखिल अखिल हे प्रोजेक्ट बरोबरच आहे. अखिल, मला हे कळत नाही, तुमची तुम्ही ज्या उपलब्धी सांगतायत तुम्ही ज्या उपलब्धी सांगतायत त्या आहेतच आणि म्हणूनच हे लॉजिक मांडलं जात आहे की की Aaditya ठाकरेंचा चेहरा समोर येईल. तुम्ही एक मुद्दा मांडला होता की हे टेक्निकली शक्य नाही, ते आमदार आहेत. अर्थातच ते आमदार आहेत. मी तुम्हाला दोन तीन उदाहरणं इतिहासाचे दाखले म्हणून सांगतो. शरद पवार केंद्रात असताना त्यांना एका विशिष्ट स्थितीत मुंबईत दंगल होती, त्यांना महाराष्ट्रात पाठवलं जातं. आयुष्यभर शरद पवार म्हणाले की मला राज्यात यायचं नव्हतं, मात्र मी ते निर्णय घेतला. सांगायचा मुद्दा, असं होऊ शकतं, केंद्रातला माणूस राज्यात येऊ शकतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, नारायण राणे हे नंतरच्या काही काळात फक्त आमदार होते.
मला
रामराजे निंबाळकर जे थेट राज्य जे विधान परिषदेमध्ये सभापती राहिलेले आहेत, आमदार आणि मंत्री राहिलेले आहेत, त्यांनी नुकतंच विधान केलं, फलटण नगर परिषदेचा अध्यक्ष होणं हे माझी आता इच्छा आहे. कोण म्हणतंय? माजी मंत्री, सभापती राहिलेले म्हणतायत. आणि अशी अनेक उदाहरणं. त्यामुळे हे अवघड नाही की आमदार कसा काय होणार, त्याचे सुद्धा तांत्रिक मार्ग आहेत. त्यातला एक सगळ्यात ऑब्व्हियस मार्ग म्हणजे ते राजीनामा देतील, तिकडे बायपोल लागेल आणि इकडे ते उभे राहतील. प्रश्न नगर असा मुद्दा नाही की आमदार आमदार असलेला माणूस नगरसेवक का होणार. प्रश्न नगरसेवक होणार नाहीये, महापौर पदाचा चेहरा होणार आहे. ही निवडणूक चेहऱ्यावरती लढवली जाणार आहे. जो जी जी स्ट्रॅटेजी भाजपकडनं वापरली जाते ती वापरली जाईल, त्याला ते तुमचं उत्तर असेल, असे त्या बातमीमागचा कयास आहे. मी पंकजकडे जाण्यापूर्वी जयंत माईणकरांकडे जातो. माईणकरजी, आतापर्यंत कधी कोणाला वाटलं नव्हतं की ठाकरे प्रत्यक्ष शासनात येतील. Uddhav Thackeray आले. राज ठाकरेंनी आठवत असेल एकदा शिवाजी पार्कच्या मेळाव्यामध्ये सांगितलं होतं, तशीच वेळ आली तर मी मुख्यमंत्रीपद सांभाळेन, मला महाराष्ट्राने कौल दिला तर. म्हणजेच अशा प्रकारच्या शासकीय प्रशासकीय पदांपासून ठाकरे दूर नाहीत. मग ही बातमीमध्ये थोडा जरी तथ्यांश असेल तर हे कॉम्बिनेशन तुम्हाला पटतंय का?
खेळत आहेत. तिथे डोनाल्ड ट्रम्प आहे आणि त्या ममदानींनी त्याला एक प्रकारे डिफीट केलेलं आहे, पण हे Shiv Sena आपलं ट्रम्प कार्ड खेळत आहे.
हम्म
आणि आत्ता Shiv Sena प्रवक्ते अखिल चित्रे बोलत असताना ते प्रत्येक शब्दातून हेच सांगत होते की कसे या पदाकरता Aaditya Thackeray क्वालिफाईड आहेत, योग्य आहेत, त्यांचा एक फॉलोअर क्लास आहे, हे त्यांनी सगळं सांगितलं.
हम्म हम्म हम्म
त्यांनी कुठेही फ्लॅट डिनायल केलं नाही. त्यांनी एक प्रकारे सांगितलं की ते आमदार आहेत, माजी मंत्री आहेत.
हम्म
तुम्ही त्याला उदाहरणं दिली, पण त्याचबरोबर मला एक सर्वात मोठं उदाहरण द्यायचं आहे, ते म्हणजे छगन भुजबळ.
बरोबर आहे.
हे जेव्हा शिवसेनेचे आमदार होते तेव्हा ते पुन्हा एकदा नगरसेवक म्हणून उभे राहिले, निवडून आले.
हम्म हम्म
आणि तेव्हा मनोहर जोशी आणि छगन भुजबळ हा जो काही क्लॅश होता शिवसेनेतला, तेव्हा मनोहर जोशींना बाळासाहेबांनी विरोधी पक्षनेतेपद दिलं, तर भुजबळांना पुन्हा दुसऱ्यांदा मेयर केलेलं होतं.
हो. हम्म
त्याच्यामुळे आमदार असलेली, मंत्री झालेली व्यक्ती ही पुन्हा मेयर कशी होणार, त्यांना आधी राजीनामा द्यायला लागेल का, असं काहीही नाही.
हो. हम्म बरोबर आहे.
भुजबळांना सुद्धा राजीनामा द्यायला लागलेला नव्हता, त्याच्यामुळे ते शक्य आहे.
हो.
त्याचबरोबर मला अजून एक उदाहरण द्यायचं आणि ते फार महत्त्वाचं आहे.
हम्म
एम के स्टालिन जे आज तमिळनाडूचे मुख्यमंत्री आहेत, सुमारे वीस वर्षांच्या पूर्वी जेव्हा जयललिता या तमिळनाडूच्या मुख्यमंत्री होत्या तेव्हा एम के स्टालिन हे चेन्नईचे मेयर झालेले होते.
हम्म हम्म हो,
म्हणजे त्यांचा राजकीय प्रवास हा तिथून, हा एक हे मुद्दामून सांगतोय.
इंटरेस्टिंग. हो,
आणि आज एम के स्टालिन हे तमिळनाडूचे मुख्यमंत्री आहेतच, पण महाआघाडीतले राहुल गांधींच्या खालोखाल एक महत्वाचे नेते आहेत. त्याच्यामुळे एक जो काही बाळासाहेब असताना एक असा मी माझ्या हातात रिमोट कंट्रोल घेऊन माझ्या गुहेत माझ्या मातोश्रीवर बसून राहीन आणि रेबेका मार्क असू दे की अजून कोणी असू दे किंवा प्रमोद महाजन असू दे, ते मला भेटायला येतील, ही जी एक बाळासाहेबांची इमेज होती ती अर्थात दोन हजार एकोणीस पासून ती गेलेली आहे.
खरंय,
आता ठाकरेंना स्वतःचा ब्रँड स्वतःच वापरायचा आहे.
एक्झॅक्टली. आणि त्याचं कारण त्याचं कारण हे ठरलं, एकनाथ शिंदेच्या बंडाच्या नंतर किंवा त्या सुमारास उद्धव ठाकरे आणि ठाकरेंना हे लक्षात आलं की शासनाला नुसतंच बाहेरून चालून उपयोग नाही, शासनामध्ये बसावं लागेल, अन्यथा काही पर्याय कश कशाही प्रकारचं बंड होऊ शकतं, तुम्ही त्या शासनस्थानी असायला हवं. मुंबईच्या बाबतीत महापौरपद, आता याचाही कॉमन सेन्स आहे, ममदानी जिकडे झाला त्यांना एक्झिक्युटिव्ह पॉवर्स आहेत, आपल्याकडे महापौरपद, राज्यपालपद, राष्ट्रपतीपद तुलनेनं औपचारिक असतं, पण चेहरा ठरतो. मुंबईचा चेहरा कोण? महापौर हा मुंबईचा पहिला नागरिक, तो चेहरा ठरणार आहे. मी आता जातो, ही बातमी ज्यांनी ब्रेक केली पंकज दळवी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. पंकज, याच्या मागचं काय कॉम्बिनेशन तुम्ही कसं बघताय फील्डवरती, प्रतिसाद कसा वाटला तुम्हाला लोकांचा, आणि ही बातमी आत्ताच समोर आणण्याचं, समोर येण्याचं काम कारण काय वाटतं तुम्हाला?
चे मुंबई अध्यक्ष आहेत, त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून मुंबईमध्ये मुस्लिम त्यांनी मुंबईमध्ये मुस्लिम महापौर दिला जाऊ शकतो अशा पद्धतीचं वक्तव्य केलं आणि त्याच्यानंतर Shiv Sena विरोधात एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला गेला.
हो
या नरेटिव्हला अगदी थेट उत्तर म्हणजे Aaditya Thackeray हे नाव असू शकतं असं कदाचित शिवसेनेच्या नेत्यांना वाटलं असेल, म्हणून ही चर्चा आता सुरू झाली. आता राहिला मुद्दा Aaditya ठाकरेंच्या नावाला प्रतिसाद कसा मिळतोय, Pudhari Newsवरती आपण अनेक लोकांच्या प्रतिक्रिया बघितल्या. त्या प्रतिक्रियामध्ये निश्चितच एक यंत्रणेमध्ये व्यवस्थेमध्ये काम करणारा नेता आणि त्यांनी केलेली कामं लोकांनी समोर ठेवली. या सगळ्यामध्ये भाजपाला जर का ब्लॉक करायचं असेल, भाजपाच्या पुढच्या जे काही गणित आहेत, विशेषतः धार्मिक गणित आहेत, जातीय गणित आहेत, त्याला कुठेतरी एक स्टॉपर लावायचा असेल तर Aaditya Thackeray नावाचं व्यक्तीचं नाव किंवा त्याला या रिंगणात उतरणं राजकीय दृष्ट्या महत्त्वाचं असणार आहे.
हम्म हो हम्म हम्म हम्म
एक मुद्दा प्रसन्न सर अखिल अखिलने मांडला की ज्या पद्धतीनं शिवसैनिकालाच महापौर केलं जातं, सर्वसामान्य शिवसैनिक सैनिकांनाच महापौर केलं जातं. ही परंपरा शिवसेनेच्या मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत सुद्धा होती. मनोहर जोशी शिवसेनेच्या पहिले मुख्यमंत्री होते, त्याच्यानंतर नारायण राणे चेंबूरच्या घाटला गावातला एक शिवसैनिक, शाखा प्रमुख, नगरसेवक ते मुख्यमंत्री, हा प्रवास त्यांनी केला.
हो
पण जेव्हा दोन हजार एकोणीसला तुम्ही ज्या पद्धतीने म्हणाला सत्तेची चाव्या हातात घेणं हे अपरिहार्य झालं, तेव्हा हा नियमावरती फुल्ली मारून Uddhav Thackeray स्वतः मुख्यमंत्री पदावरती विराजमान झाले.
हो
हे अख्ख्या देशाने बघितलंय. त्यामुळे A is equal to B, B is equal to C म्हणून A is equal to C हे समीकरण जे सांगितलं जातंय ते माझ्या मते लागू होणार नाही.
बरं.
राजकारणामध्ये ऐनवेळी समोरच्याला मात देण्यासाठी काही निर्णय घ्यावे लागतात आणि त्यातला हा निर्णय असू शकतो.
हम्म
प्रसन्न सर्वसमावेशक निर्णय असू शकतो. राज ठाकरेंच्या घरातली व्यक्ती होते, सख्खा पुतण्या होतोय, राज ठाकरे ना म्हणणार नाहीत, त्यांना मनसेला अधिकार मिळेल, मनसे सत्तेत येईल, हे मनसेसाठी महत्त्वाचं.
हो खरंय. हो
त्यामुळे राजकीय दृष्ट्या सुद्धा एक महत्त्वाची खेळी जी आहे ती असू शकते.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली पंकज, मी मी पुन्हा मी अखिलकडे जातोय.
अर्थात हे जरतरच्या गोष्टी आहेत, पण याला
पंकज, मी अखिलकडे जातोय. अखिल, हा प्रश्न विचारायचा पुन्हा पुन्हा विचारायचं कारण म्हणजे तुम्ही सुद्धा तो काळ बघितलेला आहे दोन हजार चौदाचा. भाजपचं राजकारण होतं, अबकी बार मोदी सरकार. आजही केंद्र सरकारला भाजपकडून मोदी सरकार म्हटलं जातं. नंतर देवेंद्र फडणवीस आले, आजही आतापर्यंत केंद्रात नरेंद्र, राज्यात देवेंद्र अशाच प्रकारे म्हटलं जातं, देवाभाऊ सरकार म्हटलं जातं. याच्यामागची स्ट्रॅटेजी अशी आहे की जगभरामध्ये मासेसच्या समोर चेहरा ठेवावा लागतो, चेहऱ्याला प्रतिसाद मिळतो. मग तो इंदिरा गांधींचा असेल, राजीव गांधींचा असेल किंवा नंतर पंतप्रधान मोदींचा असेल. मी तुम्हाला आणखी आठवण करून देतो अखिल, तुम्हाला कदाचित विसरायला होत असेल, दोन हजार एकोणीसला अशीही चर्चा होती की राष्ट्र जेव्हा एकीकृत राष्ट्रवादी होती, शरद पवार मुख्यमंत्री पदाचे चेहरे असतील. मला आठवते जितेंद्र आव्हाड त्याबद्दल बोलले सुद्धा होते की काय अशक्य आहे. याचा अर्थ तुम्हाला कधीतरी चेहरा उतरवावा लागतो. म्हणूनच आता शिवसेनेचा प्रदेश पातळीचा मोठा चेहरा, देश पातळीचा मोठा चेहरा कोण? Uddhav Thackeray. आणि उद्या मुंबईत जेव्हा अशी वेळ येईल त्यावेळी जेव्हा तुमच्यासमोर उद्या जेव्हा भाजप म्हणेल ज्यांनी सुरूच केलेलं आहे की खान वगैरे चाललेला आहे, अशा वेळी तुम्ही चेहरा दिला तर ती तुमचं सगळ्यात मोठं ब्रह्मास्त्र असेल. या लॉजिकला तुम्ही कसं काय खोडाल?
मी सगळे दावे प्रतिदावे, इतिहासातले दाखले हे सगळे ऐकले. मी तुम्हाला अत्यंत जबाबदारीने शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून हे सांगतोय, या निवडणुकीत Aaditya Thackeray साहेबांच्या नेतृत्वात, उद्धव ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वात ही निवडणूक होणार आणि मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकणार आणि जो महापौर असेल तो शिवसैनिकच असेल, तो शिवसेनेचा नगरसेवक निवडून आलेलाच असणार.
अखिल, हे आम्ही दोन हजार चोवीस ला पण ऐकलं होतं, हे हे आम्ही दोन हजार एकोणीस ला सुद्धा ऐकलं होतं की मुख्यमंत्रीपदी मुख्य शिवसैनिक बसणार आहे.
म्हणून हे जे काय बातमी पहिले खान खानची बातमी पहिली पेरली, बरं ठीक आहे, हे खानची ठीक आहे, पण हे आता ही बातमी जी काय खानची बातमी आता पेरली, त्यात ज्या प्रकारे खानची बातमी पेरली त्यांनी काही झालं नाही. आता संभ्रम निर्माण करण्यासाठी Aaditya Thackeray साहेब महापौर होणार हे चाचपणी एक एक रोज रोज. आता बघा निवडणुकीला अजून वेळ आहे, अजून काय काय बातम्या ते पेरतील. कारण काय आहे, भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्र पक्षांच्या पायाची खालची वाळू सरकलेली आहे. पण आदित्य ठाकरेंचा मुंबईवर प्रभाव आहे का, तर ते शंभर टक्के आहे.
ज्या पेंग्विन पेंग्विन बद्दल वादंग निर्माण करण्यात आलं, ज्याच्यावरनं त्यांचा ट्रोल करण्यात आलं, त्याच्यामुळे हजारो कोटीचा रेव्हेन्यू हे मुंबई महानगरपालिकेला दर आठवड्याला मिळतो.
मला अखिल मला हे कळत नाही. अखिल अखिल मुंबईवरती अखिल अरे पण अखिल तुम्ही मान्य करताय मुंबईवरती Aaditya ठाकरेंचा प्रभाव आहे, मुंबईकर Aaditya ठाकरेंकडे आशेने पाहतात.
म्हणून Aaditya Thackeray विजनरी नेते आहेत का, तर ते आहेत, फक्त मुंबईचे नाही तर महाराष्ट्राचे.
तुम्हीच म्हणालात की मुंबईवर आदित्य ठाकरेंचा प्रभाव आहे, आशेने त्यांच्याकडे बघितलं जातं. मग तेच Aaditya Thackeray महापौरपदी बसावेत अशी मुंबईकरांची इच्छा असेल तर तुमचं मात्र म्हणणं की नाही नाही ती केवळ कंडी पिकवली जाते, चर्चा घडवली जाते. तुम्ही Aaditya Thackeray फॉर महापौर या वाक्यावरती तुम्ही डिफेन्सिव्ह का होताय? प्रॉब्लेम काय याच्यात? टीका काहीच नाहीये.
अहो आम्ही डिफेन्सिव्ह डिफेन्सिव्ह होत नाहीये, कारण आम्ही महापौरसाठी Aaditya Thackeray साहेब हे महापौरचे चेहरा नाहीये हे तुम्हाला अत्यंत जबाबदारीने सांगितलं. जर भारतीय जनता पार्टीचं आणि पूर्ण देशाचं असं मानणं आहे की मोदी सगळीकडे चालतात, मग मोदी परत गुजरातचे सीएम होणार आहेत का? गुजरातला पण आवश्यकता आहे. गुजरातची परिस्थिती अत्यंत दयनीय झाली आहे. रोज त्यांची सरकार बदलतायत, राजीनामे दिले जात आहेत, नवीन घेतले जात आहेत, तिथे गरज आहे. मग मोदी आणि अमित शहाने गुजरातमध्ये जावं ना परत,
बरं बरं मला मी पुन्हा एकदा शेवटचा काही वेळ उरलेला आहे, मी जयंत माईणकरांकडे जातो.
असं नाही होऊ शकत ना. आणि तुम्हीच आता सांगितलं की एक्झिक्युटिव्ह पॉवर्स मेयरला नाही आहेत.
हो
ज्या प्रकारे न्यूयॉर्कमध्ये किंवा लंडनमध्ये एक्झिक्युटिव्ह पॉवर्स मेयरला आहेत, त्या प्रकारचे एक्झिक्युटिव्ह पॉवर्स हे मुंबईमध्ये आहेत का?
हो
ते नसताना देखील अशा परिस्थितीत देखील शिवसेनेने वेगवेगळ्या सरकारांच्या अंडर इकडे मुंबई महानगरपालिकेला डेफिसिटमधनं नव्वद हजार करोडच्या क्रेडिटमध्ये आणलं.
बरं बरं जयंत माईणकरांकडे मी जातो.
तर Shiv Sena हा ब्रँड, Shiv Sena हा पक्ष बघून लोक वोट करतील.
जयंत माईणकरजी अगदी थोडक्यात समाप्त करा. जयंत माईणकरजी, Shiv Sena म्हणजे अखिल तरी अखिल अशा प्रकारे घेत आहेत किंवा उद्धव ठाकरेंचं सुद्धा विधान असं आहे की जणू काही हे काहीतरी प्रॉब्लेम तयार करण्यासाठी चर्चा घडवली जाते की Aaditya Thackeray महापौरपदी. तुम्ही अशा प्रकारे सांगा की हे Aaditya Thackeray जर का महापौरपदी खरंच इमॅजिनेशन असं झालं तर तो अडचणीचा मुद्दा ठरेल Shiv Sena मनसेच्या युतीच्या अनुषंगाने का पॉझिटिव्ह मुद्दा ठरेल?
तो पॉझिटिव्ह मुद्दा ठरेल. मी पहिल्यांदाच सांगितलं पहिल्याच ह्याच्यामध्ये की हे ट्रम्प कार्ड ठरणार आहे. मी हेही बोललो तिथे डोनाल्ड ट्रम्पचा पराभव करून आलं, हे त्यांचं ट्रम्प कार्ड ठरणार आहे. आता ते वापरणं न वापरणं अखिल चित्रे त्यांना कितपत अधिकार शिवसेनेने दिलेत हे बोलण्याकरता ही गोष्ट वेगळी, पण हे किंवा उद्धव ठाकरेच बोलतील ते ते त्याच्याबद्दल सांगतील किंवा हे ट्रम्प कार्ड शेवटपर्यंत लपवून ठेवलं जाईल.
बरं.
पण हे अतिशय मोठं ट्रम्प कार्ड ठरणार आहे. हा, त्याच्यात जो प्रश्न आपल्या बोलण्यात आतापर्यंत नाही आला तो असा की जर आदित्य असतील तर मग अमित ठाकरेंची पोझिशन काय असेल, हा हा एक प्रश्न राहील.
हो.
पण ज्या पद्धतीने दो दोन दशकांच्या पूर्वी जे भाऊ एकमेकांशी भांडत होते आणि आता ते काळाची गरज, राजकारणाची गरज, एकमेकांची गरज म्हणून जे जवळ आले, तर त्याच्यामुळे ते त्या
हो खरंय खरंय खरंय. मी त्याचंही उत्तर जयंत माईणकरजी, त्याचे अमित ठाकरे का नाही किंवा अजित आदित्य ठाकरेंचे बंधू का नाही या नावांमध्ये, त्याचंही आम्ही ग्राफिक्समध्ये कारणं दिलेली आहेत, जी काही विश्लेषण आमच्या समोर येते ते. मी पुन्हा एकदा पंकजकडे जातो. पंकजने बातमी ब्रेक केली पुढारी न्यूजवर. पंकज, शेवटची कमेंट मी तुझ्याकडून घेतोय. या दिशेने जर का व्हायला लागलं तर मग भाजप याकडे कशा प्रकारे बघेल? जो भाजप नेहमीच चेहऱ्याचं राजकारण करत आलाय त्याची काय स्थिती असेल पक्षाची?
निश्चित आता माईनकर सरांनी म्हटलं तोच आहे की भाजपाचा जो डाव आहे तोच भाजपासमोर टाकलाय. आमचे मोदी तुमचे कोण, तसे आमचे ठाकरे आमचे आदित्य तुमचे कोण. हे झाल्यानंतर भाजपाला मुंबई महानगरपालिकेसाठी त्यांचा चेहरा घोषित करायचा की नाही ही एक महत्त्वाची राजकीय कोंडी त्या क्षणी त्यांची होऊ शकते. त्यामुळे सर्व विचार करून हा कार्ड जे आहे ते खेळलं जाईल. जसं माईनकर सर ट्रम्प कार्ड हे असू शकतं, भाजपाची राजकीय कोंडी होऊ शकते एका बाजूनी चेहरा घेऊन, कारण मतदान हे चेहऱ्यावरती होतं प्रसन्न सर, हे आपण मगाशीच म्हटलेले आहे. त्यामुळे चेहरा जर का असेल तर लोकांची मानसिकता होऊ शकते. एका बाजूचा चेहरा आहे मात्र दुसऱ्या बाजूचा चेहरा नाही, हे कुठेतरी गोष्ट होते आणि मग फिल इन the blanks करण्याचा प्रयत्न करावा लागेल. त्यामुळे जर का लाईन घेऊन चालत असतील, याच दृष्टिकोनातून Shiv Sena जात असेल तर भाजपाला सुद्धा त्यांच्या नावांचं प्लॉटिंग जे आहे, बिंदू जे आहेत ते जोडावे लागतील आणि पुढे कोण हे त्यांना निर्णय घ्यावा लागेल.
बरं, खरंय. आता ते मात्र आपल्याला बघावं लागेल पंकज, काय होणार नेमकं. ह्या हे राज ही चर्चा केवळ पेल्यातलं वादळ ठरणार की याच्या म्हणजे फक्त अरबी समुद्रावरून येणारी हवेची झुळूक ठरणार का वादळ ठरणार, ते मात्र येत्या काही दिवसात दिसेल. पुढच्या आठवड्यात निवडणूक सोडत सुद्धा निघणार आहे आरक्षणाची महापौर पदासाठीची, ती ओपनशी नसेल तर विषय सगळा संपला. तोपर्यंत आपण लक्ष ठेवून असूया. तुर्तास धन्यवाद आपल्या तिघांचे आपण दिलेल्या इनपुट्सबद्दल. धन्यवाद.